अमोल कोल्हेंना मोठा दिलासा मिळाल्याचं बघायला मिळत आहे. अपक्षांनी घेतलेले आक्षेप आयोगाने फेटाळलेले आहेत. shirur लोकसभेतून अमोल कोल्हेंचा अर्ज हा वैध ठरलेला आहे. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी amolkolhe स्वतः आहेत. अमोलजी, स्वागत तुमचं. तुम्हाला मोठा दिलासा बघायला मिळतो. अपक्षांनी घेतलेले सगळे आक्षेप जे आहेत ते आयोगानं फेटाळलेले आहेत, काय सांगाल?
यामध्ये खरं तर काही अपक्ष उमेदवार आणि त्याबरोबर असणारे काही विरोधक यांचा हा एक रडीचा डाव खेळण्याचा हा प्रयत्न होता. कारण अर्जाविषयी साशंकता निर्माण झाल्याबरोबर विरोधकांनी जे फटाके फोडून जल्लोष साजरा केला त्या अर्थी या मागे कोणाचा हात होता ही गोष्ट लगेच स्पष्ट झाली. पण हे खरोखर हास्यास्पद आहे की 2016 साली ओवेसींची एक सभा पुण्यामध्ये होणार होती, ज्याला मी विरोध केला होता की धार्मिक तेढ वाढू नये या भावनेतून केलेला तो विरोध होता. या संदर्भातला एक कथित गुन्हा हा माझ्यावर दाखल झाला होता आणि त्या गुन्ह्याविषयी मला कोणतीही कल्पना नव्हती, त्यामुळे हा आक्षेप घेण्यात आला. त्यामुळे कुठल्या गोष्टीचा विरोधक आधार घेत आहेत हेही मायबाप जनतेसमोर आले. दुसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे की जर चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्रामध्ये पुणे कमिशनर ज्युरिस्डिक्शनमध्ये कोणताही गुन्हा नाही असं जर पोलिसांकडूनच अशा पद्धतीचं जर चारित्र्य प्रमाणपत्र मिळालं असेल तर त्यानंतर या गुन्ह्याला अर्थ राहत नाही. त्यामुळे मी आयोगाचे मनापासून आभार मानतो, रिटर्निंग ऑफिसर्सचे मनापासून आभार मानतो की त्यांनी या सगळ्या गोष्टींचा उहापोह केला आणि योग्य ती बाजू घेतली. परंतु त्याचबरोबर मला असं वाटतं विरोधकांचा खरा चेहरा यातून समोर आला. 2016 सालच्या कोणत्या कारणासाठी गुन्हा दाखल झाला होता हेही जनतेसमोर येणं फार गरजेचं आहे. आणि या सदरच्या नोटीसवर कुठेही पत्ताच नमूद नसल्यामुळे अशी कोणतीही नोटीस मला कधी प्राप्तही झाली नव्हती. त्यामुळे जाणीवपूर्वक लपवण्याचा हा कुठे मुद्दाच येत नाही. त्यामुळे विरोधक अशा पद्धतीनं कुठेतरी पराभव दिसायला लागल्यामुळे एकामागून एक रडीचे डाव खेळतायत ही गोष्ट समोर येते.
निश्चित अमोलजी, हे जे आक्षेप घेतले गेलेले आहेत त्यामागे राजकीय कट आहे असं तुम्हाला वाटतंय का?
100% सर, यामध्ये समोर थेट पराभव दिसत असल्यामुळे जे सातत्यानं मी माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा जे विरोधकांकडून प्रकार केले जात आहेत ते पाहता त्यातलाच हा एक पुढचा हा रडीचा डाव खेळण्याचा प्रयत्न होता. कारण मला असं वाटतं की दिलेरीनं खरं तर निवडणूक लढणं अपेक्षित होतं आणि हे करण्याच्या नादात मात्र विरोधक तोंडघशी पडलेले आहेत. कारण विरोधक आत्ता भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या वळचणीला जाऊन म्हणजे त्यांची महायुती म्हणून ते निवडणूक लढवत आहेत आणि असं असताना धार्मिक तेढ वाढू नये यासाठी एका होणाऱ्या सभेला केलेला विरोध यासाठी अमोल कोल्हेवर गुन्हा दाखल होतो. तर मला असं वाटतं विरोधकांनी किमान हा तरी विचार करणं अपेक्षित होतं की व्यापक देशहिताच्या दृष्टीनं एक माणसानं जेव्हा काही काम केलं होतं त्या संदर्भातल्या गुन्ह्याचं केवळ निमित्त काढून काहीही करून आपल्याला थेट निवडणुकीत तर जिंकता येत नाहीये, कारण सर्वसामान्य माणूस म्हणायला लागलाय की आता 2 लाखाचं लीड फिक्स, आणि असं असताना सरळ निवडणुकीत जर आपल्याला जिंकता येत नाही तर अशा काहीतरी तांत्रिक मुद्दे काढून कुठेतरी अडचणीत आणणं असा कदाचित हा प्रयत्न असू शकतो.
निश्चित धन्यवाद, तुम्ही पुढारी न्यूजशी संवाद साधलात.